नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपल्या यशोगाथा सिरीजमधील बारावा दिवस आहे. या अगोदर आम्ही चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार, दारुड्याची भूमिका करणारे बाळासाहेब, तंटामुक्त अध्यक्ष सुभाषराव, इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ, गावचे पोलीस पाटील बलभीम पाटील, रामभाऊचे सासरे अण्णा, गणा पैलवान, आमिर आहिवळे, गावचे सरपंच सुदामराव नेवशे, ग्रामपंचायत सदस्य सज्जू मेंबर यांचा जीवन प्रवास हे व्हिडिओ बनवलेले आहे. या व्हिडिओची लिंक आम्ही कमेंटमध्ये देत आहोत. या व्हिडिओनंतर तुम्ही ते बघू शकता. आणि याच सिरीजमध्ये आम्ही आज घेऊन आलोय चांडाळ चौकडीच्या करामती फेम विशाल वाघमारे म्हणजेच पप्पू यांचा जीवन प्रवास. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पप्पू यांचा सर्व परिवार हा एकत्र पद्धतीने राहत आहे. त्यांचे बंधुराज हे त्यांच्यासोबतच राहत आहे. हे आहेत त्यांचे बंधुराज आणि हे आहेत पप्पू यांचे आई आणि वडील. तसेच ही आहेत पप्पू यांची मुले.
पप्पू
रोज सकाळी उठून आंघोळ वगैरे उरकून रोज सकाळ सकाळी सांगवीला पेपर आणण्यासाठी जात असतात. सांगवीहून पेपर आणून ते गावामध्ये वाट पेपर वाटल्यानंतर ते दुपारी बारामतीला कामासाठी जात असतात.
असतात.
पप्पू हे दोन हजार सात पासून बारामतीमधील भोईटे मेडिकलमध्ये काम करत आहेत. नंतर शनिवार रविवार ते चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या शूटिंगसाठी जात असतात. पप्पू यांना कलेची खूप आवड आहे, त्यामुळे ते शूटिंगला येणार म्हणजे येणारच.
पप्पू यांचं बालपण हे अगदी मजेत गेलेलं आहे. पप्पू, बाळासाहेब, रामभाऊ आणि सुभाषराव हे लहानपणापासून मित्र आहेत. पप्पू हे बाळासाहेबांबरोबर लहानपणापासून क्रिकेट खेळण्यासाठी जायचे. बाळासाहेबांनीच पप्पू यांना क्रिकेट खेळण्याची शिकवण दिली आहे. बाळासाहेब यांचे आईवडील हे त्यांच्या गावातील लहान मुलांचा खूप लाड करायचे. त्यामुळे चांडाळ चौकडीची टीम ही लहानपणापासून बाळासाहेब यांच्या घरी जमायची. बैलपोळा यांसारखे सण सर्वजण बाळासाहेब यांच्या घरी लहानपणी एकत्र येऊन करायचे. पप्पू यांचं मूळ गाव हे कांबळेश्वर आहे. कांबळेश्वर या गावाला निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे. या गावामध्ये भिवाई देवीचं प्रसिद्ध असं देवस्थान आहे. नीरा नदी ही याच गावातून वाहते. पप्पू यांचं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळा कांबळेश्वर या ठिकाणी झालेलं आहे. पुढे आठवी ते दहावी असं शिक्षण विठ्ठल माध्यमिक विद्यालय येथे झालेलं आहे. पप्पू यांचं दहावीनंतरचं कॉलेजचं शिक्षण फलटण येथे झालेलं आहे. नंतर पप्पू यांनी फार्मसीचं शिक्षण हे कर्नाटक येथे घेतलेलं आहे. लहानपणापासून पप्पू यांचा स्वभाव हा अतिशय चांगला आहे. पप्पू यांच्यामध्ये लहानपणापासून सहकार्याची भूमिका खूप आहे. पप्पू यांचा रोल हा वेबसिरीजमध्ये खूप मजेदार असलेला दिसून येतो. त्यांचं ते ग्रामपंचायतमधील शिपाई कामगाराचं पात्र हे खूप मजेदार आहे. पप्पू त्यांचं पात्र खूप मजेदारपणे पार पडत असतात. प्रेक्षकांना त्यांच्या पात्राबद्दल विशेष आपुलकी आहे. पप्पू यांचं नाव हे चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून प्रेक्षक त्यांच्या भेटीसाठी येत असतात. हा आहे पप्पू यांचा परिवार, त्यांची मुले आणि त्यांच्या पत्नी असा पप्पू यांचा परिवार आहे. पप्पू यांच्या पत्नीचा त्यांना खूप सपोर्ट आहे. त्यांच्या पाठीशी त्या खंबीरपणे उभ्या असतात. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि पप्पू यांच्या मागे त्यांच्या पत्नी यांचा हात आहे. पप्पू यांना त्यांचे आई वडील, भाऊ, त्यांच्या पत्नी या सर्व कुटुंबातील सदस्यांचा खूप सपोर्ट आहे. त्यांच्या सपोर्टमुळेच पप्पू यांचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. हे आहेत पप्पू यांचे थोरले बंधू. ते सध्या ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि या आहेत त्यांच्या पत्नी. चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमध्ये रेशनिंग या भागासाठी पप्पू यांना बाळासाहेब, सुभाषराव आणि रामभाऊ यांनी बोलावून घेतलं आणि त्यांना अभिनय करण्यास सांगितलं. पण तो संपूर्ण भाग पप्पू यांच्यावरच अवलंबून होता. एवढी मोठी जबाबदारी पप्पू यांच्यावर एकदम पडली. सुरुवातीला पप्पू यांना ती पेलावली नाही, म्हणून त्यांना वेबसिरीजमध्ये ग्रामपंचायतमधील शिपायाचा रोल देण्यात आला आणि पप्पू आजपर्यंत ग्रामपंचायतचा शिपायाचा रोल करत आहेत. बारामतीमध्ये मेडिकलवर कामाला गेल्यावर येणारे लोक त्यांना बघून म्हणतात की तुम्ही चांडाळ चौकडीच्या करामतीमधील पप्पूच ना, आणि त्यांचा आणि त्यांच्याबरोबर फोटो काढतात. पप्पू वाघमारे यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. पप्पू यांनी त्यांच्या अभिनयातून संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. पप्पू वाघमारे हे नाव आता संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हा बोध आपल्याला पप्पू वाघमारे यांच्या जीवनातून दिसून येतो. तर मित्रांनो, आज आपण चांडाळ चौकडीच्या करामतीमधील पप्पू वाघमारे यांचा जीवन प्रवास बघितला. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.